म्हणून यांना राग आहे आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधात आवाज उठवतात. काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलतं. अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, तुम्हाला सांगतो, निवदाला सुद्धा. आणि तुमचं कोण ऐकून घेणार मग? आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या माणसावर एक सामान्य माणसाचा मोठा करायचा. कारण मी लढलो प्रस्थापितांच्या विरोधात, वाड्याच्या विरोधात मी लढलो, गरिबाच्या बाजूला मार खाल्ला, मी हटलो नाही. ती बाजू घेऊन, ती पालखी घेऊन या Maharashtra मध्ये गोपीचंद पडळकर निघालेला आहे. म्हणून मी आहे. आपण सगळे गावगाड्यातले सामान्य माणसं आपण एक राहूया, एकांत नेतृत्व आपण जपूया, याची गरज आहे, या राज्याला गरज आहे, राज्यातल्या सामान्य माणसाला गरज आहे. या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहे, तुमचा सुद्धा या ठिकाणी स्मशानभूमीचा नाही एक हॉल पाहिजे त्यांना.
जागा ट्रस्टची आहे. आम्ही दोघं अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो, कारण त्याला आमदार फंडातून पैसे देता येत नाही. निश्चितपणानं अल्पसंख्याक मंत्र्याकडून त्या ट्रस्टच्या जागेवरती हॉल बांधायला सुद्धा आम्ही पैसे देतो. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा आहे. आणि परत एकदा तुम्ही जे अनेक वर्ष प्रेम करत आला, असाच प्रेम बंधुभाव आपण टिकवून ठेवूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.